Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमतनगर येथे रचनाकार अधिकारी प्रतीक भोसले यांचा भव्य सत्कार संपन्न. प्रतीक भोसले यांची परभणी येथे नगर रचनाकार अधिकारी म्हणून निवड. आज इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमतच्या वतीने परभणी येथे नव्याने रुजू झालेले नगर रचनाकार अधिकारी प्रतीक दत्तराव भोसले यांचा भव्य सत्कार इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेजच्या वतीने करण्यात आला. अविरत परिश्रम घेऊन अत्यंत कमी वयामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केले, त्याबद्दल प्रतीक भोसले यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी भटके विमुक्त प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुरेश धोत्रे, सामाजिक न्याय विभाग शहर अध्यक्ष भीमराव सरकटे, कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभाग संघरत्न इंगोले, शहराध्यक्ष कार्याध्यक्ष नमुबाई, सामाजिक न्याय शहर उपाध्यक्ष रविराज डोळसे, यशवंत थोरात, विद्यार्थी शहराध्यक्ष नितीन जोगदंड, आकाश दातार, रिपब्लिकन युवा सेना हिंगोली जिल्हा महासचिव सुभाष इंगोले, विनोद चव्हाण, आविष्कार मनोरे, पवन वाघमारे, राहुल दुधमल, साजिद भैया, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते, संस्थेच्या सचिव तथा जवळा बाजार मार्केट कमिटी संचालिका सौ प्रतिभाताई मानवते, महात्मा फुले महामंडळ नांदेडचे जिल्हा व्यवस्थापक दत्ता गायकवाड, दत्ता भोसले, माया भोसले आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती.
इंदिरा गांधी नर्सिंग स्कूल वसमत या ठिकाणी आमचे स्नेहीमित्र मानवते सर यांच्या कॉलेजवर प्रतीक भोसले साहेब यांचं या ठिकाणी आपण सत्कार ठेवला आहे. प्रतीक भोसले साहेबांचा परिचय असा आहे की ते परभणी या ठिकाणी M P C through town planning officer म्हणून त्यांची परभणी जिल्हा या ठिकाणी नियुक्ती झाली आणि त्या नियुक्ती झाल्याकारणाने आम्ही या ठिकाणी मानवते सरांनी आम्हा सर्व कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहून आम्ही त्यांचा या ठिकाणी छोटेसे काही सत्कार केला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एकदम आपले प्रतीक भोसले साहेब जे आज त्यांची निवड झाली, एकदम हालाकीच्या परिस्थितीतून तळागाळातून आलेले, ज्यांना परिस्थितीची जाणीव असल्यामुळे त्यांनी शिक्षणाची खास धरून या ठिकाणी त्यांनी मोठ्याच उच्च पदावर M P C through town planning officer या ठिकाणी या पदापर्यंत मजल मारणं ही का साधी गोष्ट नाही. निश्चितपणाने समाजाचे चार कामं होतीलच आणि चार विद्यार्थीसुद्धा घडवतील आणि त्यांचं या यापुढेसुद्धा प्रगती हो, दिवसेंदिवस त्यांची उन्नती हो आणि त्यांना लवकर प्रमोशन भेटो अशी सदिच्छा आणि शुभेच्छा मी माझ्या वतीनं या ठिकाणी प्रतीक भोसले साहेबांना या ठिकाणी देतो.
आज खरं म्हणजे आमच्या या मित्रपरिवारामध्ये एक एवढा मोठा मानाचा तुरा भेटलेला आहे की आम्हाला ती विचारता सोय नाही. आमचा आनंद अतिशय गगनाला भेटलेला आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या एका भाषणामध्ये सांगितलं होतं की या शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हणून जो शिक्षण शिक्षण घेईल तो नक्कीच उच्च पदावर गेल्याशिवाय राहणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांना अभि अभिप्रेत असलेला समाज असा होता की तुम्हाला शासनकर्ती जमात बनायची आणि शासनकर्ती जमात बनण्याची आपण व्याख्या थोडी वेगळी घेतली. आपण फक्त नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, कुठला नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य एवढ्यापुरतं मर्यादित न राहता बाबासाहेब आंबेडकर असे म्हणाले होते की शिक्षणाच्या बळावर तुम्ही मो मोक्याच्या जागा बळकवल्या पाहिजे. आणि आज आम्हाला अत्यंत आनंद होतो की शिक्षणाच्या माध्यमातून आमचा प्रतीक, आम्ही त्याला लाडानं दादू म्हणतो, आणि आज आमचा हा दादू परभणीसारख्या मोठ्या हेड ऑफिसला एक टाउन प्लॅनिंग अधिकारी म्हणून जॉईन झाला. आज आम्ही तिकडनं सगळेजण जाऊन आलो, अत्यंत आनंद होतोय. आणि खरंच समाजामध्ये एखाद्या मोठ्या माणसाचा मुलगा मोठा झाला तर त्याचं काही फार मोठं असं कौतुक नसतं, परंतु ग्रामीण भागातून आणि आपल्या मागासवर्गीय समाजातून एवढा मोठा अधिकारी होणं हे खरंच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज आम्हाला खरंच त्याचा सार्थ अभिमान आहे आणि समाजानं सुद्धा आमच्या दादूचा आदर्श घ्यावा, कारण एवढ्या कमी वयातला हा विद्यार्थी एवढ्या प-, पदी जाऊ शकतो, त्याचं एकच कारण ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शिक्षणाचा मूलभूत अधिकार आणि शिक्षणाच्या बळावरतीच आमचा आज दादू हा परभणी जिल्ह्याचा अधिकारी झालेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम मी सगळ्यांना धन्यवाद म्हणू इच्छितो की माझा सत्कार तुम्ही सगळ्यांनी आयोजित केला आणि इथपर्यंत येण्यासाठी तर तेच की अभ्यास करत राहिलो कंटिन्यू. मम्मी पप्पा काकांचा काकूंचा सगळ्यांचा आशीर्वाद होताच, मार्गदर्शन पण होतं आणि कंटिन्यू अभ्यास करत राहिलो, अपडेटेड राहिलो आणि त्याचंच फळ म्हणून आज गव्हर्मेंट जॉब भेटलेली आहे.
कंटिन्यू म्हणजे किती किती तास अभ्यास केला आणि बाकी विद्यार्थ्यांनी काय आदर्श घ्यायला?
असं तासांमध्ये अभ्यास मोजला नाही पाहिजे, पण आवड निर्माण करा अभ्यासामध्ये आणि जेवढं जास्त होईल तेवढं जा चांगलंच.
हं. अच्छा, बरं.
हो, त्याच्या कष्टाचं मिळालेलं फळ आहे.
अच्छा.
आमच्या प्रयत्नांना यश आहे आणि सर्वांच्या शुभेच्छा आहेत सोबत, अशाच राहू द्यात.
अच्छा. बरं.
बस, आनंद आहे, खूप अभिमान आहे.
हं.